हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Deputy CM. Deputy सीएमचा मराठीत अर्थ उपमुख्यमंत्री होत आहे. डेप्युटी सीएमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The Deputy C M is under intense pressure to resign. दुसरा वाक्य आहे, They had remained loyal to the Deputy C M. तिसरा वाक्य आहे, The Deputy C M was not present at the meeting. चौथा वाक्य आहे, The Deputy C M agreed to speak to the waiting journalists. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.